आता आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचे की माझ्याकडे आलेले जे पत्र आहे ते पत्र मला समजा एखाद्या फाईलमध्ये टाकायचं तर कसं टाकणार. तर बघा, मी माझ्या इनबॉक्समध्ये गेलो. इनबॉक्समध्ये गेल्यानंतर हे पत्र मला कुठलं आलं ते पत्र रिसिप्ट आहे, ते माझी रिसिप्ट बघणार, त्याला ओपन केलं. ठीक आहे. आता मला या पत्रावरती समजा हे पत्र माझ्याकडे असलेल्या फाईलमध्ये टाकायचं का नवीन फाईल बनवायची. ठीक आहे, दोनच कंडिशन असू शकतील की समजा माझ्याकडे असलेल्या फाईल म्हणजे कुठल्या की माझ्या टेबलवर असणाऱ्या फाईल त्यात टाकायचं का नवीन फाईल तयार करायची. समजा आता मी म्हणतो की माझ्या टेबलवर असलेल्या फाईलमध्ये टाकायचं तर काय करावं लागेल मला, पुट इन फाईल ऑप्शनला क्लिक करावं लागेल. जसं पुट इन फाईलला क्लिक केलं ऑप्शन की माझ्यासमोर बघा आता माझ्याकडे एवढा फाईल दिसतात माझ्यासमोर, म्हणजे काय की माझ्या डेस्कवरती म्हणजे माझ्या इनबॉक्समध्ये असणाऱ्या फाईल आहेत. म्हणजे जर तुमच्या इनबॉक्समध्ये फाईल असेल तरच तुम्हाला त्या फाईलमध्ये टाकता येईल, आता तुम्हाला ते पत्र त्या फाईलमध्ये टाकता येणार नाही. समजा आता माझ्याकडे एक फाईल आहे कुठली, eOffice ट्रेनिंग ऑफ मंत्रालय. ठीक आहे, मला या फाईलमध्ये ते पत्र टाकायचं, काय करावं लागेल, सिम्पल त्याला क्लिक करायचं. ठीक आहे, त्याला क्लिक केल्यानंतर एक त्याला हे लिहायचं की पुट इन फाईल. ठीक आहे, ही फाईल एक फक्त माझ्या रेकॉर्ड करतो आपण, त्यामध्ये एंट्री करतो आणि अटॅच. आता काय होईल माहिती आहे का, त्या फाईलमध्ये हे पत्र अटॅच होईल. आता कसं बघायचं, मी माझ्या इनबॉक्समध्ये गेलो. ठीक आहे, इनबॉक्समध्ये गेल्यानंतर आपण कुठलं होतं आपलं ते होतं ट्रेनिंग, आपण eOffice ट्रेनिंग होती आपली, आहे ना, बरी बघितली ना आपण सगळ्यांनी, त्या त्या फाईलमध्ये आपल्याला ते पत्र गेलेलं आहे. बघा हे पत्र कुठलं, eOffice ट्रेनिंग फॉर मंत्रालय. ठीक आहे, मी त्याला ओपन करून बघतो कुठं होतं फाईल. आता ही सगळ्यांना कळाली का फाईल कुठे होती ती, ती फाईल होती आपल्या फाईल सेक्शनच्या क्रिएटेडमध्ये. ठीक आहे, क्रिएटेडला क्लिक करा. क्रिएटेडला क्लिक केलं आपण की तुम्हाला ती फाईल दिसेल. बघा दिसली, eOffice ट्रेनिंग फॉर मंत्रालय. याला ओपन करायचं कसं करणार, याला जस्ट क्लिक करा. क्लिक केलं की तुम्हाला बघा राईट हँड साईडला दिसतं अपॉइंटमेंटचं पत्र आलेलं आपण केलेलं. म्हणजे अशा प्रकारे तुमच्याकडे असणाऱ्या फाईलमध्ये तुम्ही हे पत्र अटॅच केलं. कळलं, एकदम सोपी प्रोसेस आहे. तर समजा आता मी एक पत्र ऍड केलं, त्याच्याबरोबर मला आणखी दोन पत्र ऍड करायचे, तर कसं ऍड करणार यामध्ये, बघा राईट हँड साईडला रिसेंटच्या बाजूला तुम्हाला टीओसी दिसणार, टेबल ऑफ कंटेंट, त्याला क्लिक करायचं आपल्याला टीओसीला. टीओसीला क्लिक केलं की तुमच्या इनबॉक्समध्ये असलेलं रिसिप्ट तुम्हाला दाखवेल. त्यामध्ये ऍड रिसिप्टला क्लिक करायचं. ऍड रिसिप्टला क्लिक केलं की तुम्हाला बघा तुमच्या रिसिप्ट आता माझ्याकडे इयर आहे दोन हजार तेवीसची फाईल आहे, समजा मला जुन्या बघा दोन हजार बावीसच्या, दोन हजार बावीसची फाईल पण त्यामध्ये दिसेल मला. त्याला क्लिक करायचं आणि रिमार्क टाकायचं की to put up in a file आणि त्याला परत अटॅच करतो. म्हणजे अशा प्रकारे बघा पहिल्यांदा तुम्हाला दोन फाईल दोन त्यामध्ये पत्र होते, आता त्यामध्ये किती पत्र आले, तीन पत्र आले. अशा प्रकारे प्रत्येक फाईलमध्ये तुम्ही पत्र असे वेगवेगळे अटॅच करू शकता. आता बघा याच्यामध्ये हॉलमध्ये गेल्यानंतर हे पत्र आता लावलं, त्यानंतर दुसरं लावलेलं पत्र आणि सगळ्यात लास्टला तिसरं पत्र, अशा प्रकारचे पत्र मी त्यामध्ये ऍड करू शकतो. एवढं सोपं आहे यामध्ये काम. आता हे जे आपण याच्यामध्ये पत्र ऍड केले, आता पुढच्या याच्यामध्ये काय करणार आपण, पुढच्या याच्यामध्ये आपण नवीन फाईल कशी तयार करायची आणि नवीन फाईल तयार केल्यानंतर त्यामध्ये परत पत्र कसं ऍड करायचं आणि पत्र ऍड केल्यानंतर त्यावरती ग्रीन नोट कशी ऍड करायची हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू आपण. ठीक.